पण ही योजना ही विचार न करता आपलं सरकार टिकवण्यासाठी अचानक रात्री ठरलं आणि पहाटे जाहीर, सकाळी उठून बजेटमध्ये घातलं, हेड पण तयार केलेलं नाही या योजनेला. त्यामुळे ही योजना यांची अल्पजीवी ठरू नये, अल्पकालीन ठरू नये, याच्यासाठी आम्हालाच आता भविष्यात आपलं सरकार आल्यावर काळजी घेतली पाहिजे. या 2-2.5 महिन्यात हे पैसे वाटतील, यांचं स्टाईलच अशी आहे, आपल्याला काय बोलायचंय आणि निघून जायचंय. हे आरक्षणाच्या बाबतीत असं म्हटलेले दोघं तिघं, आपल्याला काय बोलायचंय निघून जायचंय. त्यावेळी माईक चालू आहे अशी आठवण करून तिघातल्या एकानं दिली आणि त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राला यांची स्टाईल माहिती आहे. आणि म्हणून काहीही घोषणा करतील आणि ही निवडणूक काढायचा प्रयत्न करतील. पण आज घराघरामध्ये बेकारी जी आहे महाराष्ट्रात ती ह्यांच्या कारभारामुळे. घराघरात महागाईला तोंड देणाऱ्या आमच्या गृहिणी आहेत, त्याला कारण हे सरकार आहे. आज प्रत्येक गोष्टीवर चपलेपासून टोपीपर्यंत कर आकारणी यांनी केलेली आहे. त्या सगळ्या कर आकारण्या जर बघितल्या तर 50,000 रुपयात तुम्ही घर चालवत असाल तर 18% 9,000 ते 10,000 रुपये आपल्या खिशातून आपण सरकारला भरतो. त्यातले 1,500 आले म्हणून हुरळून जाण्याचं कारण नाही. 1,500चे 3,000 कसे होतील हे बघण्याचं काम भविष्यात आम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे आणि त्यामुळं तुम्ही काही त्याची चिंता करू नका.